नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एकदम सोप्या पद्धतीने असं लोणी बनवणार आहे. तर त्यासाठी सर्व जी आपण साई जमा करतो ती सर्व एकत्र करून घ्यायची आहे. हे मी रात्रीच बाहेर काढून ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं दही लावून रात्रभर हे बाहेर ठेवलेलं होतं. आता हे सर्व मी एकत्र करून घेणार आहे. कधी पण लोणी करायचं असेल तर फ्रीजमधून निदान रात्री तरी बाहेर काढून ठेवलं पाहिजे किंवा निदान 4-5 तास तरी हे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं पाहिजे. आणि त्यामध्ये थोडंसं दही लावायचं आहे, म्हणजे ते चांगलं असं फर्मंट झाल्यासारखं होतं सर्व. ज्या पातेल्यात साई ठेवलेली होती मी ते पातेलं चांगलं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं सगळी साई ही निघेल. आता हे चमच्याने असं गोल हलवून घ्यायचं आहे. आता हे रवीच्या साहाय्याने गोल असं सुरुवातीला हलवून घ्यायचं आहे. हळूहळू हलवायचं वाटलंच तर, नाहीतर मग ते साई ही पातेल्याच्या बाहेर जाऊ शकते. हे पहा, या प्रकारे जर केलं तर आपण ज्यावेळेस मिक्सरमध्ये हे बनवतो त्यावेळेस एवढा राडा होतो सगळ्या भांड्यांचा, ते धुता धुता नाकी नऊ येतात. त्याच्यामुळे या पद्धतीनेच मी हे लोणी करते. खूप सोपं आहे. हे पहा, हलवून हलवून असं लोणी सगळं असं जमा होतं. हे पहा, सगळं लोणी हे जमा होत आलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं घालायचं. आता रवीनी याला असं हलवायचं आहे. पण मात्र हे फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेच लोणी होणार नाही. याला निदान सकाळी काढून दुपारी करता येतं किंवा मग रात्रभर हे बाहेर काढावं लागतं फ्रीजच्या आणि मग दुसऱ्या दिवशी हे सकाळी आपण बनवू शकतो.
हे पहा, हे अगदी 10 मिनिटसुद्धा याला लागत नाही. एकदम सगळं लोणी हे जमा झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि जास्त भांडे पण भरत नाही. साईमध्ये दही म्हणजे विरजण लावल्याशिवाय लोणी करू नये, कारण काही काही लोक काय करतात, नुसत्या साईचंच दही न टाकता नुसत्या साईचंच लोणी करून ते तूप करतात. पण या प्रकारेच हे तूप करायचं असतं खरं तर. हे पहा, हे सर्व लोणी हे जमा झालेलं आहे. हे माझं जवळजवळ 10 ते 12 दिवसांची साई जमा झालेली होती, तर त्यापासून मी हे लोणी बनवलेलं आहे. आता हे जे लोणी आहे ते एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे, कारण लोणी हे 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, म्हणजे तूप हे खराब लवकर होत नाही आणि आंबूस वास येत नाही तुपाला. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं असं धुवून घ्यायचं आहे. लोणी जर तसंच कढवलं न धुता तर त्याचा जरा आंबूस वास येतो आणि खूप दिवस ते टिकत नाही, त्याच्यामुळे हे 2 ते 3 पाण्यामध्ये धुवायचं आहे. आता हे पाणी जे आहे ते टाकून न देता या झालेल्या ताकामध्येच ओतायचं आहे, कारण त्या ताकाचाही उपयोग मी करणार आहे. हे पहा, एवढं ताक निघालेलं आहे. आता हे ताक मी बाजूला ठेवून देणार आहे आणि या कढईमध्ये हे लोणी कढवणार आहे. हे आता धुवून घेतलेलं आहे हे सर्व लोणी मी.
हे पहा, मस्त असं हे लोणी निघालेलं आहे. आता ते कढवायला ठेवणार आहे मी. उकळी येईपर्यंत फुल गॅस करायचा आहे आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅस करायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागत नाही. पहा, इथे ताक करताना फक्त हे एक चमचा आणि एक रवी आणि ज्यामध्ये साई लावलेली होती तेवढंच पातेलं खराब झालेलं आहे आणि एक ताकाचं आहे, त्याच्यामुळे भांडे खूप कमी पडतात. त्यामुळे या पद्धतीनेच तुम्ही पण करत जा. हे पहा, उकळी आल्यानंतर हलवून द्यायचं आहे आणि तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सारखं हलवत फुल गॅसवरही हे तूप करू शकता, पण बारीक गॅस केला की दुसरेही कामं होतात, म्हणून बारीक गॅस करून मी ठेवत असते. हे पहा, आता हे होतच आलेलं आहे. हलवायचं आहे. हलवलं की कढईला ते लागत नाही. हे म्हशीचं तूप आहे, त्यामुळे हे याचा रंग हा पांढरा येतो. गाईचं जर दूध असेल तर त्याचं जे तूप होतं त्याचा रंग हा पिवळसर येतो. हे पहा, आता होतच आलेलं आहे एकदम. आता मी गॅस हा फुल केलेला आहे आणि फुल गॅस करून हे सारखं हलवत राहायचं आहे आणि थोडासा बदामी कलर यायला लागला की गॅस हा बंद करायचा आहे. हे पहा, असा फेस आला की गॅस हा बंद करायचा आहे आणि कलर असा बदामी झाला पाहिजे त्याचा. आता मी गॅस बंद करणार आहे. हे पहा, इथे हे तूप तयार झालेलं आहे आणि आता हे थंड झालेलं आहे. हे सर्व बाजूने आता गोळा करून घ्यायचं आहे. आता हे जास्त असल्यामुळे मी त्याला एका पातेल्यात ओतून मग डब्यात भरणार आहे, म्हणजे मग सांडलं जात नाही. हे आत्ता गाळून घेतलेलं नाही आहे, ज्यावेळेस डब्यामध्ये भरायचं आहे त्यावेळेस ते गाळून ठेवणार आहे.
आता हे तूप यामध्ये गाळून घ्यायचं आहे डब्यामध्ये. या प्रकारे जर जास्त तूप असेल तर एका पातेल्यात काढल्यावर सांडत पण नाही आणि व्यवस्थित गाळताही येते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या ज्या वेळेस तूप कढवता त्यावेळेस प्रत्येक तूप हे वेगवेगळ्या डब्यात भरून ठेवा, एकत्र भरून ठेवू नका, कारण पहिल्या तुपाचा वास हा दुसऱ्या तुपाला लागतो, त्यामुळे सगळं तूप हे जरा खराब लागू शकतं. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस जे तूप होतं ते वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवत असते, कारण पहिलं तूप संपेपर्यंत दुसरं तूप वापरायला काढता येऊ शकतं. नंतर लोणी काढून जे ताक उरलेलं होतं ते ताक मी आता गॅसवर ठेवणार आहे. त्यापासून पनीर खूप छान होतं. त्यापासून तुम्ही कलाकंदही करू शकता किंवा एखादी मिठाई पण करू शकता आणि किंवा या ताकाचा ढोकळ्यासाठीही खूप छान उपयोग होतो, कढीही करता येऊ शकते. हे पहा, मी हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅस हा मी इथे बारीक करणार आहे. जोपर्यंत हे दूध नाही आहे ते ताक फाटत नाही तोपर्यंत पाणी एकीकडे होतं आणि घट्ट भाग हा दुसरीकडे जातो, तोपर्यंत हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. हे पहा, इथे हे सगळं ताक हे फाटलेलं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर यावर थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याचा वास येत नाही. चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि एका फडक्यामध्ये बांधून त्यावर जड वजन काहीतरी ठेवायचं आहे, म्हणजे पनीर हे आपलं तयार होईल. सर्व पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे. असं केल्याने ताक पण वायाला जात नाही, पनीर पण मिळतं. आता यावर मी जड वजन ठेवणार आहे. हे पहा, त्या ताकापासून मी हे पनीर बनवलेलं आहे. तर यापासून तुम्ही कुठलाही पदार्थ करू शकता. आता यामध्ये मी पाणी घालून ठेवणार आहे, जेव्हा वापरायचं तेव्हा मी ते वापरणार आहे.